सावित्रीबाई_फुले यांचा, सावित्रीबाई_फुले यांचा.
जागतिक_महिला_दिन असा साजरा करतोय, पण असे काही खूप प्रश्न आहेत जे मला पडतात. जसं की आपले दोन जेंडर असतात, एक मेल एक फिमेल. तर हे दोघांचं इव्होल्युशन सोबतच झालेलं आहे. मग असमानता ही स्त्रियांसोबत का केली गेली आहे असा मला प्रश्न पडतो. म्हणजे हे दोन जेंडर जे आहे ते सोबतच इव्हॉल्व झालेले आहे, मग हे असा भेदभाव का झालेला आहे? त्यांना समानता का नाही दिली गेली आहे? त्यांचं आज पण आपल्याला असं खूप वेगळं वाटतं की अरे बाबा, ही खूप फर्स्ट वुमेन झालेली आहे, ही स्पेसमध्ये गेली किंवा फर्स्ट प्राईम मिनिस्टर, तर ही आतापर्यंत फर्स्टच का आहे? जेव्हा हे मेलच्या बाबतीत आज आपण असं नाही म्हणत की हे फर्स्ट आहे, सेकंड आहे, ते बरेच जण झाले आहेत. तर असं मग वुमेनच्या बाबतीतच का आहे की ते फक्त फर्स्ट म्हणून राहिलं गेलं आहेत? तर मला असं वाटतं की आजच्या दिवशी प्रत्येक महिला ही असंच नाही आहे की जी आपलं घर सांभाळते ती कर्तृत्ववान नाही आहे, ती सुद्धा कर्तृत्ववान आहे आणि जी बाहेर जाऊन काम करते ती सुद्धा आहे. तर सगळ्याच महिलांना मी आजचा दिवस त्या खूप खूप शुभेच्छा देते. आणखी त्यांना असं सांगते की त्यांनी फक्त आपल्या भविष्यासाठी मेहनत करावी आणि काही ना काही इंडिपेंडंट व्हावं, काहीतरी बनावं.
शिंदे या महात्मा फुलेंच्या म्हणजे महात्मा फुलेंच्या तालमीत घडलेल्या असतात. त्यांच्या वडिलांचं नाव बापूजी हरी शिंदे, बुलढाण्याचे ते मूळचे. तर महात्मा फुलेंनी जो स्त्रियांच्या मुक्तीचा मार्ग सांगितला, पेट्रिआर्कीवरती महात्मा फुलेंनी जे आसूड ओढले, त्याचंच कुठंतरी प्रभाव ताराबाई शिंदेवरती पडलेला दिसतो. ताराबाई शिंदे त्यांच्या म्हणजे 1882 साली त्यांचं हे पुस्तक प्रकाशित झालं आणि महाराष्ट्राच्या चर्चा विश्वात एकदम खळबळच उडाली की एखादी महिला एवढे मूलभूत प्रश्न कसे काय उपस्थित करू शकते. <clears throat> तर ताराबाई शिंदेंनी ते पुस्तक म्हणजे ताराबाई शिंदेंनीच त्या पुस्तकाचा उद्देश सांगितलेला आहे की विजयालक्ष्मी जो खटला घडला होता सुरतमध्ये, एक महिला विधवा होती, 1881 सालची घटना ही. त्या महिलेचा विधवा झाल्यानंतर तिला एक मूल झालं आणि त्या मुलाची तिने हत्या केली, बाकीची लोक हे करतील म्हणून. तर त्या मुलाची हत्या केल्यानंतर तिला तिथल्या सेशन कोर्टने फाशीची शिक्षा सुनावली आणि हायकोर्टने नंतर ती शिक्षा कमी करून तिला 5 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा दिली. आणि ते टाइम्स ऑफ इंडियामध्ये ती बातमी आल्यानंतर ताराबाई शिंदेंनी ती वाचली असावी. ताराबाई शिंदे त्यांनी खूपच हे झाल्या, दुःखी झाल्या आणि त्यांनी ते पुस्तक लिहायला घेतलं. तर ताराबाई शिंदे त्या पुस्तकामध्ये आजपर्यंत चालत आलेल्या पेट्रिआर्कीवरती अत्यंत मूलभूत प्रकारचे प्रश्न उपस्थित करतात. त्या अजून एक प्रश्न उपस्थित करतात की जर स्त्री अविचारी आहे किंवा स्त्री पापाचं मुख्य कारण आहे, स्त्री चंचल आहे जर असं तुम्ही म्हणत असाल तर आजचे कारागृह बघा, तिथं 1000-2000च्या संख्येने जर पुरुष असतील तर तिथं 101 महिला सापडतात. म्हणजे याचा अर्थ सगळ्यात अविचारी, सगळ्यात पापी कोण आहे तर पुरुषच आहे असं त्या जाहिराती सांगतात. तर त्यांच्यावरती आलेला हा प्रभाव महात्मा फुलेंचा किंवा आपल्याकडच्या स्त्री संतांचा, मुक्ताबाई असतील, जनाबाई असतील, कान्होपात्रा असतील, इतर ज्या स्त्री संत होत्या त्या सगळ्यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावरती होता. आणि ह्या पुस्तकावरती कृष्णराव भालेकर महात्मा फुलेंचे सहकारी. कृष्णराव भालेकरांनी पण पहिली त्यांचं लग्न झालेलं, पहिल्या बायकोला सोडून देऊन दुसरं लग्न केलं होतं. ते लिखाण कृष्णराव भालेकरांसारख्या सत्यशोधकी माणसाला सुद्धा जिवारी लागलं, त्यांनी सुद्धा त्यावरती टीका केली. तर त्याला महात्मा फुलेंनी ताराबाईंना प्रोटेक्ट करण्याच्या याच्यात महात्मा फुलेंनी सत्सारमध्ये त्याविषयी भरपूर लिहिलेलं आहे.
आता तिचा कॉल येत नाही. आवाजातील कणखरता मृदू झालीये. माज, लाज या शब्दाने आता ती रिॲक्ट होते. समाज बघतोय म्हणून डोक्यावर पदर घेते. जीन्स घातली असेल तर स्कार्फने तोंड बांधते. आता गॉगल नजरा पाहायला नाही तर अश्रू लपवायला वापरते. बहुतेक तिला स्त्री असल्याची गोळी दिलीये. तिच्यातला पुरुषार्थ कापलाय. तिचा आता कॉल येत नाही. अरे च्या, तिचा आज कॉल आला. तिने आज तासभर गप्पाही मारल्या. सगळी भानगड सोडून ती चक्क ढसाढसा रडली. शक्य तितक्या नम्रतेने सॉरीही बोलली. साला हिच्याच बरोबर बोलतोय ना मी, की हिच्या हमशकलने व्हिडिओ कॉल केलाय. मी तिला काही बोलणार इतक्यात मला साक्षात्कार झाला. तिचा साखरपुडा ठरलाय. मग लक्षात आलं, समाज रचनेत भर घालण्यासाठी नवीन यंत्र तयार झाले, भोगासाठी, उपभोगासाठी. आता मी तिचा फोन उचलत नाही, कारण ती फक्त सांगते कंपनीच्या उन्नतीतील तिचं योगदान. ती कधीच बोलत नाही यंत्र दुरुस्तीबद्दल, यंत्राची निगा राखण्याबद्दल. ती फक्त प्रोडक्टची वाहवा करत राहते.
तर कवितेचं नाव आहे तिच्या प्रेमाची रूपं. कवी मीच हा जो लिहितो हा माझा मित्र अनिकेत. डोळे उघडण्याआधी जिच्या दुधाने ताकद दिली ती आई, जिने आंघोळ घालून हातापायाला बळकटी दिली ती आजी, आईच्या अनुपस्थित जी दुसरी आई झाली ती मावशी, राग रुसवे फुगवे काढून जिने समजूतदार केलं ती बहीण, आपल्या मुलाप्रमाणेच जी सांभाळ करते ती मोठी आई काकू, लहानपणी आपल्या कानात आपलं नाव ठरवते ती आत्या, आपण लहान असो किंवा मोठे आपल्याला आदरानेच बोलते ती असते मामी, आपल्या आयुष्याच्या जडणघडणीत जी सोबत असते ती मैत्रीण, आपल्याला खऱ्या प्रेमाचा आणि जगण्याचा अर्थ शिकवते ती प्रेयसी एक्स, जिच्या विश्वासावर आपण आपलं आयुष्य अर्पण करतो ती बायको, जिचा जन्म आपल्यामुळे होतो पण आपण आपल्या आयुष्यात केलेल्या चुकांना सुधारण्याची जी दुसरी संधी देते ती म्हणजे मुलगी. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागले फुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो.
सलमान खानच्या फटफटीपासून ते ऐश्वर्याच्या लिपस्टिकपर्यंत बातम्याची खुराक चघळणारा आपला समाज.
नवऱ्यानं टाकलेल्या, मुलानं सोडलेल्या मंगळसूत्राच्या गवत्यात गुंतून गेलेल्या स्त्रीला आपण कल्पोकल्पी विसरत असतो. पण आज इथं बहुसंख्येनं पुरुष मंडळी आली आणि आजचा दिवस साजरा करू पाहतात. खरं तर फार आनंदाची गोष्ट आहे आपल्या सर्वांना. त्याचबरोबर न्यायव्यवस्था झाली. न्यायव्यवस्थेमध्ये जर बघितलं तर कन्व्हिक्शन रेट हा फारच कमी आहे आपल्या इथं अजून. तर या सगळ्यांची सांगड घालत आपल्याला पुढं पुढं गेलं पाहिजे आणि याची वैयक्तिक सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे. आज जे आपण दिवे लावले ते विचारांचे दिवे आपण कदाचित लावले असावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. ते जे विचारांचे दिवे लावले ते आपल्या घरापर्यंत नेऊया.